श्रयेश तळपदेचे मराठी कलाविश्वात तसेच बॉलिवूडमध्ये मोठं नाव आहे. पुष्पामधील अल्लू अर्जुनच्या व्यक्तिरेखासाठी हिंदी डबिंग केल्यानंतर चाहत्यांमध्ये त्याची एक क्रेझ निर्माण झालेली आहे. मात्र श्रेयस तळपदेला सुरुवातीला खूप संघर्ष करावा लागला होता. आज श्रयेश तळपदे हा हिंदी, मराठी आणि साऊथ सिनेमामध्ये प्रचलित आहे. पण एक वेळ अशी होती, श्रेयसकडे अभिनय सोडायची वेळ आलेली होती. एक काळ असा होता जेव्हा श्रेयस तळपदेकडे भाडे देण्यासाठी किंवा सँडविच खाण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. पण आज त्याची कमाई करोडोमध्ये आहे आणि त्याच्याकडे कोट्यवधीची संपत्ती आहे. 2023मध्ये बॉलिवूड अभिनेता श्रेयस तळपदेला हृदयविकाराचा झटका आला होता. त्याची प्रकृती अत्यंत नाजूक होती. मात्र आता तो पूर्णपणे बरा झालेला आहे व आपल्या ॲक्टिंग करिअरला सुरुवात केलेली आहे. श्रेयस तळपदेची मुख्य भूमिका असलेला इमर्जन्सी चित्रपट नुकताच प्रदर्शित झालेला आहे. श्रेयस तळपदेने जेव्हा आपल्या फिल्मी करिअरला सुरुवात केली तेव्हा त्याची अवस्था इतकी वाईट होती की तो बसचे भाडेही देऊ शकत नव्हता. आज 27 जानेवारीला श्रेयस तळपदेचा 49वा वाढदिवस साजरा करत आहे. या निमित्ताने त्याची एकूण संपत्ती किती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. श्रेयस तळपदेची निव्वळ संपत्ती तुमचे मन हलवेल. मीडिया रिपोर्टनुसार श्रेयस केवळ अभिनयातूनच नाही तर ब्रँड एंडोर्समेंटद्वारेही मोठी कमाई करतो. एवढेच नाही तर तो एका आलिशान घरात राहतो. त्याचे कार कलेक्शनही जबरदस्त आहे. श्रयेश तळपदे हा ऑडी किंवा मर्सिडीज यासारख्या गाड्यांचा मालक आहे. श्रयेश तळपदे हा केवळ अभिनयातच नाही तर प्रसिद्ध दिग्दर्शक आणि निर्माता देखील आहे. तो एक बिझनेसमॅनही आहे. श्रयेश तळपदे OTT प्लॅटफॉर्मचा मालकही आहे. 2021मध्ये त्याने आपले एक स्वतःचे OTT platform निर्माण केलेले आहे. श्रयेश तळपदे याची एकूण संपत्ती 37 कोटी रुपये आहे. एकूण चित्रपटासाठी तो 2 ते 3 कोटी रुपये घेतो. तो बॉलिवूड, हिंदी चित्रपटामध्ये प्रसिद्ध अभिनेता म्हणून ओळखला जातो. श्रेयस तळपदेचे मुंबईतील ओरिवरा येथील आलिशान घर आहे. ते 4000 स्क्वेअर फीटमध्ये पसरलेले आहे. याशिवाय वर्ल्ड ऑफ बिल्डिंगमध्येही त्याचे दोन फ्लॅट आहेत. श्रयेश तळपदे हा मराठी टीव्ही इंडस्ट्रीतील सर्वाधिक मानधन घेणारा सेलिब्रिटी म्हणून ओळखला जातो. रिपोर्टनुसार मराठी टेलिव्हिजनवर एका एपिसोडसाठी तो 40,000 ते 50,000 रुपये घेतो. तर तुम्हाला श्रयेश तळपदे हा आवडतो का? याचे कोणते कोणते चित्रपट व भूमिका तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jay Malhar Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.